सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नर्मदे हर. आपण सगळेजण नर्मदा परिक्रमामध्ये आहोत आणि नर्मदा परिक्रमा तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर ते लाईव्ह बघून खूप काही एन्जॉय करताय आणि तुम्हालाही प्रत्येकाची इच्छा आहे की आपण तिथे असावं. तुमच्या प्रतिक्रिया मी प्रत्येकाच्या बघतोय, वाचतोय, तुम्ही फोन करताय तेही शक्य तेवढे फोन मी अटेंड करतोय आणि अविनाशकडनं रेग्युलर तुम्ही जी काही चौकशी किंवा शुभेच्छा देताय त्या सगळ्या माझ्यापर्यंत पोचतायत. नर्मदा परिक्रमामध्ये आता ह्या लाईव्हच्या म्हणजे की मार्ग लाईव्हच्या उपलब्धतेने आपण आहेतच, परंतु ह्याच्या पलीकडे जाऊन आपण प्रत्यक्षरित्या पुढच्या वेळेला नर्मदा परिक्रमा करावी. आज महेश्वर घाटावरनं आपण निघालेलो आहोत आणि महेश्वर घाटावरनं निघून आपण आज नेमावर या ठिकाणी म्हणजे नर्मदेच्या अगदी म्हणतात तसं नाभिस्थाना ठिकाणी आपण पोचणार आहोत. त्या ठिकाणी खूप सुंदर सोपस्कार म्हणजे नर्मदा मैयाची ओटी भरली जाते आणि तेही लाईव्हच्या माध्यमातून मी तुमच्याबरोबर जोडलेला राहीन आणि त्याही प्रसंगाचा तुम्ही 100% अनुभव घ्याल. तत्पूर्वी आजच्या सत्संगामध्ये आपण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत, कुरुक्षेत्रामध्ये आहोत आणि कर्णाकडनं वचन प्राप्त करून झाल्यानंतर आता श्रीकृष्ण परमात्म्याला फक्त संजयाच्या बाबतीमध्ये काळजी घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी द्रव्ययोगाने देवानी आठवण काढल्यानंतर काय संजय स्वतः त्या ठिकाणी आलेले आहेत. आज संजयांना सुद्धा स्वतःच्या साधनेमध्ये कुठेतरी ही गोष्ट लक्षात आली आहे की हस्तिनापुरामध्ये काही ना काही मोठं संकट येणार आहे किंवा हस्तिनापुरामध्ये मोठी उलथापालथ होणार आहे आणि अशी उलथापालथ होणार आहे की ज्याच्यामध्ये काही भूतो न भविष्यती, की आपण भूतकाळामध्ये इतकं कधी नुकसान पाहिलं नाही आणि भविष्यामध्ये याहून मोठं नुकसान होऊ शकत नाही, इतकं मोठं नुकसान वर्तमानामध्ये होण्याची शक्यता आहे. आज त्या ठिकाणी संजय कुठेतरी कुरुक्षेत्राच्या म्हणजे की वेशीवरती आलेत आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना बघून एकदम आश्चर्यचकित झालेत. ती भूमी ज्यावेळेला बघतात त्यावेळेला म्हणतात की देवा, ही भूमी मी कुठेतरी बघितलेली आहे, या भूमीचा इतिहास मला सांगा. त्यावेळेला देव म्हणतात की हिचा इतिहास अजून बनायचा आहे, परंतु ही भूमी इतिहासाकरताच जन्माला आलेली आहे. त्याच्या वेळेला संजय म्हणतात की असं कसं असेल देवा, तुम्ही मला सांगा काय इतिहास आहे. त्यावेळेला देव म्हणतात की बघा, हे कुरुक्षेत्र म्हणून संबोधलं जाणार आहे, ही कुमारिका भूमी आहे आणि या भूमीवरती महाभारत नावाचं मोठं युद्ध होणार आहे. ते म्हणतात की हे युद्ध कुणामध्ये होणार आहे? त्यावेळेला ते म्हणतात की हे कौरवांमध्ये आणि पांडवांमध्ये युद्ध होणार आहे.
त्यावेळेला संजय विचारतात की तुम्ही कुणाच्या बाजूने असणार आहे? आणि देवांनी उत्तर दिलं, मी कुणाच्याही बाजूने नसणार आहे, मी फक्त माझं कर्म करणार आहे. त्यावेळेला ते म्हणतात, अहो कर्म म्हणजे काय, एक तुम्ही योद्धा आहात, तुम्ही द्वारकाधीश आहात, म्हणजे युद्ध हेच तुमचं कर्म आहे ना. त्यावेळेला देव म्हणतात, मी युद्ध करणार नाही आहे, मी सारथी बनणार आहे, मी सारथीची भूमिका पार पडणार आहे. माझी सेना पाहिजेल त्याच्या बाजूने जाऊ शकते, जो मागेल त्याला मी देऊ शकतो, पण मी मात्र या युद्धामध्ये कुठलंहीच प्रकारे फक्त कर्मवादी राहणार आहे, मी फक्त कर्म करणार आहे आणि मी सारथी बनणार आहे, बाकी या युद्धामध्ये माझा काहीही सहभाग नसणार आहे. त्यावेळेला संजय हसले आणि म्हणले की ज्यावेळेला तुम्ही युद्धातून अंग काढताय तर मला माझी भूमिका सांगा, मी काय करायचं आहे. आणि त्याच वेळेला श्रीकृष्ण परमात्मा म्हणाले, आणि तेच सांगण्याकरता मी तुम्हाला इथे बोलवलेलं आहे आणि ही दैवी रचना आहे की तुम्ही मला इथे येऊन भेटलात, कारण माझी हस्तिनापुरामध्ये आता यायची इच्छा नाही. त्यावेळेला संजयाला ते म्हणतात की बघा संजय, तुम्ही तुमच्या रणनीतीमध्ये हुशार आहात, तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यावरती जे कर्म पडेल त्या कर्माच्या प्रती जागृत राहा, त्या कर्माच्या व्यतिरिक्त तुम्ही काही करू नका. संजय म्हणतात, म्हणजे संजयबांना त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा सांगतात की आत्तापर्यंत तुम्ही कुठलं कर्म करता? त्याच्यावर ते म्हणतात की हस्तिनापुराची सगळी रणनीती जी आहे ती रणनीती युद्धाची मी ठरवतो, माझ्याकडनं ठरवली जाते आणि युद्धाला त्या ठिकाणी त्या भूमीवरती उपस्थित राहून त्याप्रमाणे आजच्या युद्धाचा सेनापती कोण असेल, कोणी युद्ध लढावं, कोणी युद्धामध्ये उतरावं, कोणी कुठे असावं, कशी रचना असावी, पहिले घोडे, पहिला रथ कुणाचा असावा, दुसरा रथ कुणाचा असावा, अगदी एखाद्या वेळेला आपत्कालीन व्यवस्थामध्ये कोणी येऊन ती जबाबदारी स्वीकारावी, कोणी रण ताब्यात घ्यावं, कुणाच्या हातामध्ये ध्वज असावा, हे सगळं देवा मी ठरवणारा असतो. हे संपूर्ण कार्यामध्ये मी कुशल आहे आणि माझ्या कार्याची मी प्रशंसा करणं योग्य नाही, परंतु तुम्हालाही माहिती आहे की मी अतिशय कर्तव्यदक्ष आहे. संजयाची त्यावेळेला पाठ थोपटताना श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की हो, तुमची रणनीती खूप कुशल आहे, पण या युद्धामध्ये तुमची रणनीतीचं काम तुम्हाला दिलंच जाणार नाही. तुम्हाला जे कर्म दिलं जाईल ते कर्म तुम्ही स्वीकारा आणि त्या कर्मावरती पूर्णपणे अटल राहा. त्यावेळेला संजय असं म्हणतात की नाही नाही, अहो संपूर्ण महाभारतामधलं तर तुम्ही युद्ध सांगताय किंवा जे काही युद्धाचा प्रसंग तुम्ही सांगताय, इतकं जर मोठं युद्ध कौरव लढणार असतील तर त्याची रणनीती धृतराष्ट्र माझ्यावरच सोपवतील, कारण ते अंध आहेत, त्यांना काही दिसत नाही, परंतु जे काही आहे त्यांचं सर्वस्व नेत्र मीच आहे आणि त्यांच्या पुत्रांपेक्षा किंबहुना गांधारींचा देखील धृतराष्ट्रांवर जेवढा विश्वास आहे तेवढा विश्वास माझ्या नेत्रांवरती आहे, तेवढा विश्वास माझ्या डोळ्यावरती आहे. आणि ही सगळी घटना असताना, हे सगळं समोर असताना मला वाटत नाही की रणनीतीच्या कामापासून मला वेगळं केलं जाईल. त्याला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, एक योद्धा म्हणून तुम्ही ज्यावेळेला माझ्याकडे बघा तर मी किती युद्ध करण्यामध्ये कुशल आहे. त्यावेळेला ते देवांचे पाय धरतात आणि म्हणतात, अहो किती वेळेला तुम्ही युद्ध केलेलं मी पाहिलेलं आहे आणि त्याचे प्रताप मी ऐकून आहे, त्यामुळे तुमच्यासारखा योद्धा होणं नाही. मग ज्यावेळेला माझ्यासारखा योद्धा होणं नाही असं असताना मी रणांगणात जर शस्त्र उचलणार नाही आहे, मी जर योद्धा असणार नाही आहे, तर 100% हे युद्ध अशाच प्रकारचं असेल हे कुठेतरी तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही या अपेक्षेवरती राहू नका की तुम्हाला तिथे रणनीती करायला मिळेल.
संजय म्हणले की मी आता ह्याच्यापुढे काय करू, नारदांनी मला साधना करायला सांगितली आहे आणि माझी साधना मी करतोय, त्या साधनेमध्ये मला सगळीकडे काळा कुट्टा अंधार दिसतोय. हस्तिनापुरामध्ये काही भूत न भविष्यती, भूतकाळात असं झालं नाही आणि भविष्यात एवढं मोठं होणार नाही, परंतु वर्तमानामध्ये हस्तिनापुरामध्ये मला पूर्णपणे काळोख दिसत आहे आणि देवा सांगा की हे दिव्यदृष्टी किंवा ह्या सगळ्यांनी मला की याचं काय उत्तर आहे. त्यावेळेला ते म्हणतात की बघा संजया, पुढे जाऊन जे युद्ध होणार आहे त्या युद्धामध्ये कौरव पूर्णपणे नेस्तनाबूत होणार आहेत आणि निर्वंश होणार आहेत. म्हणजे की उद्या धृतराष्ट्राला स्वतःचा वंश राहणार नाही की जो त्याला पूर्णपणे त्या ठिकाणी अग्नी देईल, अशी परिस्थिती हस्तिनापुरावरती येणार आहे. त्यावेळेला संजयामधला तो पूर्णपणे म्हणजे की रण गाजवणारा आणि रणनीती आखणारा पूर्णपणे संजय जागा होतो. तो म्हणतो देवा मी असताना असं शक्यच नाही. त्यावेळेला देव म्हणतात की तुमचं कार्य असताना असं शक्य नाही असं म्हणा, पण ज्यावेळेला या कार्यापासून तुम्हाला वंचित केलं जाईल त्यावेळेला तुम्ही काय कराल. त्याच्या वेळेला दुर्योधनाचा किंवा कुणाचाही मी विचार न करता मी स्वतः सगळी तयारी करीन असं संजय म्हणतात. म्हणजे की कुणाचीही आज्ञा न मानता सगळ्यांना झुगारून लावून धृतराष्ट्रांना सांगून मी स्वतः रणनीती माझ्या हातात घेईन. त्यावेळेला ते म्हणले आणि धृतराष्ट्राचं बोलणं कोण ऐकेल? ते म्हणले धृतराष्ट्राचं बोलणं हे माझ्याकरता पूर्णपणे म्हणजे की मला वाटत नाही माझ्या इच्छेच्या विरुद्ध असेल, पण माझ्या इच्छेच्या विरुद्ध जरी असेल तरी धृतराष्ट्रांशी मी एकनिष्ठ आहे. धृतराष्ट्र नरेश, हस्तिनापूर नरेशाच्या गादीचे आणि आमचे पूर्णपणे संबंध आहेत. मी तिथे कटिबद्ध आहे, मी तिथे वचनबद्ध आहे. शेवटी त्यांचा आदेश हा माझ्याकरता पूर्णपणे स्वरूपाचा, कायम स्वरूपाचा असेल, पूर्ण तो स्वरूपाचा असेल. त्याच्यापुढे मी कुठल्याही प्रकारे माझ्या मानसिकतेने किंवा माझ्या मनाने निर्णय घेणार नाही. मग मला सांगा की आता साधनेमध्ये मला पुढे कुठे जायचं आहे. त्यावेळेला ते संजयांना सांगतात की पुढचा कुठल्याच गोष्टीचा विचार करू नका संजय, फक्त वर्तमानामध्ये राहा आणि वेदव्यासांना जाऊन भेटा आणि वेदव्यासांना जाऊन वेदव्यास काय सांगतायत तेवढं ऐका. त्याप्रमाणे वेदव्यासांकडे संजय निघून गेले. वेदव्यासांना या गोष्टीची पूर्वकल्पना होती की असं कुठलं तरी मोठं युद्ध होणार आहे, कारण इंद्राच्या सभेशी वेदव्याससुद्धा पूर्णपणे सानिध्यामध्ये असतात, संपर्कामध्ये असतात. त्याच्यामुळे हे युद्ध कुठे होणार आहे, काय होणार आहे, या युद्धामध्ये कशी परिस्थिती असणार आहे, हे सगळं वेदव्यासांना माहिती आहे. आणि वेदव्यास कुठेतरी त्या सगळ्या रचना, काय क्रम असेल तो क्रमसुद्धा लावण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे या लोकांचा किती अभ्यास आहे बघा, वेदव्यासांना किती ज्ञान आहे बघा, किंवा अंतर्ज्ञान किती त्यांचं महान आहे ते बघा. प्रत्येक गोष्ट घडण्याच्या अगोदर वेदव्यासा त्याचा पूर्णपणे क्रम लावतात की या घटना अशा घडतील. आणि त्यावेळेला वेदव्यासांना सुद्धा माहिती आहे की संजयच याच्यामध्ये असा आहे की हा रणनीतीपासून बाजूला करायला पाहिजे आणि रणनीतीपासून त्याला बाजूला करायचा असेल तर त्याला धृतराष्ट्राच्या सेवेमध्ये ठेवला पाहिजे, हे वेदव्यासांना माहिती आहे. आज वेदव्यासांकडे ज्यावेळेला संजय येतात आणि ज्यावेळेला सांगतात की श्रीकृष्ण परमात्म्यांनी मला तुमच्याकडे पाठवलं आहे, त्यावेळेला वेदव्यास म्हणतात की इथे बसा आणि इथे बसून मी काय सांगतोय ते पूर्णपणे ग्रहण करा आणि त्याप्रमाणे यापुढे वागा. वेदव्यासाने त्यावेळेला संजयाला सांगितलं की तुझ्या पूर्वजन्म सुकृतीमुळे, तुझ्या पूर्वजन्माच्या पुण्याईमुळे तुला असे योग आहेत की तुला दिव्यदृष्टी प्राप्त होणार आहे, ती दिव्यदृष्टी मी तुला देणार आहे आणि त्या दिव्यदृष्टीचा वापर तुला त्या ठिकाणी हस्तिनापूर नरेशाकरता करायचा आहे, धृतराष्ट्राकरता करायचा आहे. ते म्हणले म्हणजे मी नक्की काय करायचं आहे? त्यावेळेला ते म्हणले की तू त्या ठिकाणी धृतराष्ट्राच्या जवळ बसायचं आहे आणि युद्धभूमीवरती जे काही चाललंय ते सगळं त्यांना सांगायचं आहे. अहो पण मग ते मी आदल्या दिवशी बघून दुसऱ्या दिवशी त्यांना सांगेन, तसं होणार नाही. जसं युद्ध चालू आहे तसंच्या तसं युद्ध तू सांगू शकशील. मग हे कसं पॉसिबल आहे, हे कसं होऊ शकतं? त्याच्या वेळेला संजयाला वेदव्यास म्हणतात ती दिव्यदृष्टी मी तुम्हाला देईन आणि धृतराष्ट्र मरेपर्यंत, म्हणजे जिथपर्यंत धृतराष्ट्र देह ठेवत नाही तिथपर्यंत ती तुम्हाला पूर्णपणे ग्रहण करायची आहे, तिथपर्यंत ती तुम्हाला पूर्णपणे प्राप्त स्वरूपामध्ये असेल आणि ती प्राप्त करण्याकरता पूर्णपणे पुण्याई तुमच्या पदरी असायला पाहिजे. म्हणून तुम्ही सूर्य उपासना करा, जेवढी तुम्ही रवी उपासना कराल तेवढी उपासना तुम्हाला लाभदायक राहील. तुमच्या पूर्णपणे साधनेचा हा एक भाग आहे, तुम्ही याच्यामध्ये साधना करा आणि जी जबाबदारी तुमच्यावरती देतील ती पार पाडा. आज संजयाने त्या ठिकाणी वेदव्यासांना नमस्कार केला आणि वेदव्यासांना सांगितले की मी सूर्याची उपासना करीन, परंतु हे दिव्यदृष्टी वगैरे घेण्याइतपत मी काही पात्र नाही. तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर ती मला द्या आणि जर हस्तिनापूर नरेशाची इच्छा असेल की मी ती स्वीकारावी आणि त्यांना पूर्णपणे सांगावं तरच मी स्वीकारीन, अन्यथा मी ती स्वीकारणार नाही. बघा त्या लोक किती प्रामाणिक आहेत, संजय किती प्रामाणिक आहे की आज एका बाजूला त्यांना दिसतंय की कौरव अन्याय करणार आहेत, तरी पण म्हणजे की ते त्या गादीशी पूर्णपणे एकनिष्ठ आहेत. ते कुठेही असं म्हणत नाही की आम्ही कमी पडू किंवा आम्ही तिकडे तिकडे फिरू. आणि संजयांना त्यावेळेला असं वाटतं की आपण हे सगळं जाऊन धृतराष्ट्रांच्या कानावरती घालावं, धृतराष्ट्रांना हे सगळं सांगावं आणि कुठेतरी त्यांना सावध करावं. आज संजयांनी त्या ठिकाणी जाऊन पहिली धृतराष्ट्रांची भेट घेतली. हस्तिनापूर नरेशांना सांगितलं की मला तुम्हाला एकांतात काही सांगायचं आहे, मला एकांतात तुमच्याशी काही बोलायचं आहे, मला थोडा वेळ द्या. आणि धृतराष्ट्रांनी सांगितलं की संजया, तुला जे वाटतंय किंवा तुला जे कुठल्याही गोष्टीमध्ये शंका असतील तर त्याच्यावर तू निर्णय घे आणि तू काय निर्णय घेतलायस तेवढा मला सांग, तेवढा निर्णय जो असेल तो मी मान्य करीन, एवढा माझा तुमच्यावरती विश्वास आहे. त्याच्याकरता एकांतवास वगैरे कशाला. हे सगळं ऐकल्यानंतर दुर्योधन म्हणला की नाही, तुम्हाला काय बोलायचं ते माझ्यासमोर सांगा. आज हस्तिनापूर नरेश भावी कोण असेल तर मी आहे. धृतराष्ट्र आज कुठलाही निर्णय घेतात तर तो माझ्या सांगण्यावरून घेतात, माझा विचार विनिमय घेऊन येतात, तर या गोष्टीमध्ये मी मध्ये असायलाच पाहिजे. नाईलाजाने धृतराष्ट्र नरेशांशी जे बोलायचं होतं, जे एकांतवासामध्ये बोलायचं होतं, ते आज संजयाला त्या ठिकाणी दुर्योधनाच्या समोर बोलावं लागलं. आणि त्यावेळेला त्यांनी धृतराष्ट्राला पूर्णपणे जाणीव करून दिली की पंडुपुत्र पांडव हे पांडवांना तुम्ही बोलवा, त्यांचा सन्मान करा, झालं गेलं आहे ते सगळं विसरून जा आणि या हस्तिनापुराच्या गादीबाबत विचार करा. एक तर त्यांना हे राज्य द्या किंवा त्यांना पूर्णपणे कुठेतरी राज्यामध्ये आणा, त्यांना कुठेतरी कारभारामध्ये आणा.
आणि हे सगळं ऐकल्यानंतर दुर्योधनाचा पुन्हा तीळपापड झाला आणि दुर्योधन म्हणला की नाही म्हणून तुम्ही कुठेतरी त्या विदुरांनी तुम्हाला पाठवलं आहे, त्या विदुरांनी तुम्हाला कुठेतरी भरवलेलं आहे आणि आत्ताच्या आत्ता इथे विदुरांना बोलवा. आणि विदुरजींना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. काहीही संबंध नसताना विदुरजींना विचारण्यात आलं की का हो, तुमचं याबाबत काय मत आहे. दुर्योधनांनी त्या ठिकाणी विचारलं की विदुरजी तुमचं काय मत आहे. त्यावेळेला विदुरजींनी सांगितलं की काय विषय आहे तो मला माहिती नाही, परंतु पांडवांच्या बाबतीत काय भूमिका घ्यायची तर मी निश्चितपणे सांगेन की पांडवांना म्हणजे की पाचही जणांना या ठिकाणी बोलवलं पाहिजे, त्यांना सन्मानित केलं पाहिजे आणि आपल्या राज्यामध्ये त्यांना पूर्णपणे म्हणजे की कारभारामध्ये आपण सामील करून घेतलं पाहिजे, यथायोग्य त्यांना स्थानं दिली पाहिजेत, यथायोग्य त्यांना मंत्रिपदं दिली पाहिजेत आणि पुढे त्यांच्या कर्तृत्वावरती एक दिवस जर ते काशी म्हणजे पूर्णपणे या ठिकाणी हस्तिनापूर नरेशाच्या गादीला पर्यंत पोहोचले तर त्यांना गादीवरती देखील बसवायला पाहिजे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर धृतराष्ट्रांची कुठेतरी ही मानसिकता केलेली आहे की बघा संजय सुद्धा यांच्या मुखातून बोलत आहे, जे संजय बोलत आहेत तेच विदुर बोलत आहेत. वास्तविक पाहता धृतराष्ट्राने हा विचार करायला पाहिजे होता की ते दोघंजण नीतीला धरून सांगतायत, ते कुठेतरी हस्तिनापूरच्या भलाईच्या बाबतीत सांगतायत आणि हस्तिनापूरचा भलाई करणारा प्रत्येक माणूस एकच विचार करतोय. इतका सुंदर गुण, इतकी सुंदर सात्विकता, इतकं एकवचनी त्या ठिकाणी ती प्रजा आहे, इतकं एकवचनी आपलं संपूर्ण सैन्यबळ आहे, आपल्या जवळची माणसं इतकी एकवचनी आहेत. हा इतका सुंदर भाग सोडून धृतराष्ट्र म्हणला की विदुरजी तुम्ही दिलेला सल्ला हा तुम्हाला तरी योग्य वाटतोय का? आणि संजय, माझा तुमच्यावरती एवढा विश्वास असताना तुम्ही विदुरजींनी सांगितलेलं तुमच्या मुखातून मला सांगावं, इतकी काय तुमची पात्रता खाली उतरली आहे का? आज त्या ठिकाणी विदुरजींनी खाली मान घातली आहे, संजयाने खाली मान घातली आहे आणि दुर्योधन मान वर करून बोलतोय की असं वारंवार वारंवार दासीपुत्रांनी कारभारामध्ये पूर्णपणे म्हणजे की ढवळाढवळ केलेलं मला चालणार नाही. तुम्ही या युद्धामध्ये किंवा तुम्ही या ज्या पुढच्या परिस्थितीमध्ये तुम्ही युद्ध पण करण्याच्या लायकीचे नाही आणि तुम्ही सल्ला घेण्याच्या पण लायकीचे नाही, तुम्ही दासीपुत्र आहात. एवढा जर या ठिकाणी तुम्हाला स्वतःचा मान सन्मान असेल आणि स्वतःजवळ ज्ञान असेल तर तुम्ही पूर्णपणे संन्यासाला निघून जाल. तुम्ही या ठिकाणी हस्तिनापुरामध्ये आमच्या आश्रित म्हणून राहणार नाही, आमचं अन्न तुम्ही खाणार नाही. आज संजयाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, परंतु हे सगळं ऐकताना धृतराष्ट्राला मात्र काहीच वाटलं नाही. धृतराष्ट्र दुर्योधनाला रोखू शकले नाहीत, दुर्योधनाला एकही वाक्य बोलू शकले नाही. का तर हा कर्माचा प्रभाव होता. आता कर्म तसं घडणार आहे, आता परिस्थिती तशी घडणार आहे, त्यामुळे त्याला ती बुद्धीच झाली नाही. आणि त्या ठिकाणी विदुरजींनी खरोखरी त्या ठिकाणी त्या हस्तिनापुराचा त्याग केला. त्यांनी संन्यास धर्म स्वीकारलेलाच आहे. आज संन्यास धर्म स्वीकारल्यानंतर राजसंन्यास की राज्यभरामध्ये राहून आपल्या नातेवाईकांमध्ये राहून संन्यास धर्म पाळायचा, त्याचा त्याग करून आज विदुरजी पूर्णपणे संन्यास अवस्थेमध्ये म्हणजे तुर्या अवस्थेमध्ये पूर्णपणे भटकंती करण्याकरता, या प्रदेशातून त्या प्रदेशामध्ये प्रदेश पादाक्रांत करण्याकरता, तीर्थाटन करण्याकरता या उद्देशाने हस्तिनापुरातून निघून गेलेले आहेत. आणि संजय देखील आपल्या पूर्णपणे साधनेला लागलेले आहेत. अशा प्रकारे आता या युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने लढणारं किंवा त्यांना न्याय मिळवून देणारं, किंबहुना न्याय म्हणण्यापेक्षा त्यांच्या बाजूने पूर्णपणे युद्ध करणारं, रणनीती करणारं त्यांचं शुभ व्हावं असं चिंतणारं आता तेवढ्या बळाचं कोणी राहिलेलं नाही आहे. श्रीकृष्ण परमात्मा ह्यामध्ये सुद्धा विजयी झालेले आहेत. आज इथेच थांबूया. ओम साईराम. नर्मदे हर.